नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव आहे सचिन आणि Basic Maths Marathi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत गणित इयत्ता 7वी प्रकरण पहिले भौमितिक रचना आणि त्याच्या सरावसंच 6. सुरू करण्यापूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा, म्हणजेच नवीन व्हिडिओ आल्यावर तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन भेटेल. चला तर सुरुवात करू. पहिला प्रश्न काय दिलेला, खालील आकृतीमध्ये एकरूप रेषाखंडाच्या जोड्या लिहा, आपण कर्कटकचा वापर करून त्या शोधा. आता माझ्याकडे सध्या कर्कटक नाही म्हणून मी या कंपासचाच कर्कटक म्हणून, कर्कटक म्हणजे दोन्ही टोक असलेलं जे आपल्याकडे साहित्य आहे कंपाससारखं, दोन्ही टोक असलेलं त्याला कर्कटक सांगतात, पण माझ्याकडे सध्या नाही म्हणून मी या कंपासचाच उपयोग करून लिहिणार आहे. पहिलं तर बघा, पहिलं मी माप घेतोय कोणाचं, बी जीचं, बीपासून जीपर्यंत, नंतर घेतोय आणि तंतोतंत कोणाशी जुळतोय हा बी, म्हणून रेख मी पहिला लिहिणार रेख बी जी एकरूप रेख, एकरूप रेख बी जीला कोण एकरूप आहे तर बघा शीवर बरोबर तंतोतंत जोडला म्हणजेच कोण येणार आहे, सी आणि जी. त्याच्यानंतर आहे का कोणी अजून, त्याला नाही, तर आपण दुसरं घेऊ रेख जी आर किंवा घेऊ का जी आर, रेख जी आर घ्या, एकरूप रेख कोण आहे त्याला जी आर घ्या, जी आरचं कोण आहे जी ई सुद्धा आहे, काय घेऊ आपण जी ई हा का आहे एकरूप आहे. त्याच्यानंतर रेख जी ई घेऊ आपण, त्याला एकरूप रेख कोणती आहे, जी ईला एकरूप कोण आहे, जी एम किंवा एम जी, जी एम आणि रेख एम जी एकरूप रेख जी एम, जी एमला एकरूप कोण करणार आहे जी एन किंवा एन जी. हे काय झाले, चार आपण एकरूप रेषाखंड दाखवलेत. अशा प्रकारे हा प्रश्न आपण सोडवू शकतो. दुसरा प्रश्न, खालील रेषेवर लगतच्या कोणत्याही दोन बिंदूमध्ये समान अंतर आहे, त्यावरून रिकाम्या जागा भरा. त्याच्यातला पहिला दिलाय काय, रेख ए बी दिसतोय का तुम्हाला, रेख ए बी, रेख ए बीचं जेवढं अंतर आहे त्याला एकरूप कोण आहे, तर बीपासून सीपर्यंतचे जे अंतर आहे ते काय आहे? सारखंच आहे, म्हणून याला एकरूप काय लिहिणार आपण? रेख BC. त्याच्यानंतर रेख AP, दुसरं काय दिलं आहे? रेख AP दिसतोय का तुम्हाला? एपासून पीपर्यंत किती अंतर आहे? रेख APला एकरूप कोण आहे बघा. आता मोजू आपण एपासून पीपर्यंत 1 2 3 4 आणि 5. तर 5 किती? 1 2 3 4 आणि 5. तर आपल्याला 5 अंतर येईल असं घ्यायचं आहे, म्हणून कोण येणार आहे बघा 1 2 3 4 5, कारण की या दोन बिंदूमधील अंतर कसं आहे? सारखंच आहे, म्हणून काय येणार आहे? QW. ही काय रेख आहे? याला एकरूप आहे. रेख AC, ACला कोण एकरूप असेल? ए आणि C, 1 आणि 2, म्हणजेच 1 1 आणि 1 आणि 2. तर इथून घेऊ आपण 1, सॉरी 1 आणि 2 म्हणजेच कोण? रेख AX येणार आहे. अंतर दोघांचं सारखंच आहे, AX काय X. इथे रेख BY, BY, B आणि Y किती? 1 2 3. याला एकरूप रेख कोण लिहू आपण? BYला कोण येणार आहे? BYला कोण येणार आहे बघा की BY 1 2 3 आणि कोण आहे? BY, B 1 2 3 आणि 4. तर 1 2 3 आणि 4 म्हणजेच रेख AZ. जर A आणि Z घेतला पण एपासून 1 1 2 3 आणि 4 हे पण 4 होतात, आणि B आणि वायपासून मोजा 1 2 3 4 हे पण किती होतात? 4च, म्हणजेच AZ आणि BY हे काय होतील? एकरूप होतील. YQ, YQ बघा किती आहे? 1 2 3, 1 2 3 YQ. तर वायपासून तुम्ही कोणताही घेऊ शकता. Y किती? वायपासून 1 2 3 म्हणजेच 1 2 3 म्हणजेच YA सुद्धा येईल. आणि रेख BW तुम्ही दुसरं पण 3 अंतर येईल असं घेऊ शकता. रेख BW, BW हां, BW, BWला कोण एकरूप आहे? B आणि W, B आणि W 1 आणि 2. तर आपण या डब्ल्यूपासून किंवा इथून घेऊ A 1 आणि 2 म्हणजे AX येऊ शकतो किंवा WY येऊ शकतो. आपण W आणि Y लिहू. कोणतेही अंतर 2 असेल, 2 मोजा, ते काय असेल? ते एकरूप असतील. अशा प्रकारे आपला सराव संच 6 सुद्धा संपलेला आहे. धन्यवाद.